अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत स्वामी प्रगट दिनादिवशी कोणत्या कोणत्या सेवा कराव्यात. तसे तर कोणत्याच सेवा तुम्हाला जमल्या नाही तर एक अशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे, ती केल्याने सर्व सेवेचं फळ तुमच्या पदरात पडणार आहे व स्वामी तुमच्यावर सदैव प्रसन्न राहणार आहेत. तसे तर स्वामी महाराज सदैव आपल्या पाठीशीच उभे असतात. जरी त्यांच्या चरणाजवळ आपण बसलो तरीही ती देखील ते सेवा समजतात. स्वामीची भक्ती आपण आपले घर संसार सांभाळून केली तरी लवकर स्वामी आपल्यावर प्रसन्न होतात. नुसते काम करताना स्वामीचे नामस्मरण जरी केले तरी आपल्या हाकेला स्वामी धावून येतात. ज्यावेळेस आपण संकटात असन त्यावेळेस स्वामी आपल्या हाकेला लवकर धावून येतात. अशा महाराजांचा प्रकट दिन 10 एप्रिल रोजी आहे. आता काही भक्त 21 दिवस आधीच सेवा चालू करतात, पण काही जणांना कामाअभावी जमत नाही. अशा भक्तांनी जर का स्वामी प्रगट दिना दिवशी सेवा केल्या तरीही काहीच हरकत नाही. कोणतीही सेवा अगदी मनापासून करा, अगदी भक्तिभावाने करा. आता सेवा कोणत्या कराव्यात ते मी तुम्हाला सांगते. तारक मंत्राचे अनुष्ठान तुम्ही करू शकता किंवा एक माळ तारक मंत्राचा जप तुम्ही करू शकता. 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. श्री सुक्तम, पुरुष सुक्तम, पवन सुक्तम किंवा गणपती अथर्वशीर्षम या हे स्तोत्रे तुम्हाला वाचायची किंवा ऐकायचे आहेत. स्वामीचा अभिषेक करताना हे स्तोत्रे आपण मोबाईलवर देखील लावू शकतो. नंतर तुम्हाला हे करणे शक्य नसेल तर एक अशी सेवा तुम्हाला सांगते, ती तुम्ही केली तरी पूर्ण सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृतचे एक दिवसीय पारायण तुम्हाला करायचे आहे. एक दिवसीय पारायण म्हणजे एका दिवसात एका ग्रंथातील 21 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. आणि हे पारायण तुम्ही नक्की करून पहा. ही सेवा एवढी प्रभावी आहे की त्या दिवशी तुम्ही कोणतीच दुसरी सेवा केली नाही आणि एवढी सेवा केली तरीही तुम्हाला पूर्ण फळ त्याचं मिळणार आहे. पारायण शक्यतो देवघरातच करा, तुम्हाला दुसरीकडे पूजा मांडायची गरज नाही. पूजा जरी तुम्हाला मांडायची असेल तर तुम्ही मांडू शकता. फक्त पारायण करताना कोणाशी बोलू नका व पारायण एका जागेवर बसूनच करा. आणि पारायण झाल्याच्यानंतर स्वामीला आपली इच्छापूर्तीसाठी प्रार्थना करा व नंतर आरती करा, नैवेद्य दाखवा, स्वामीच्या केंद्रात नक्की जा व स्वामींना मुजरा करा. एक नारळ ठेवा स्वामींच्या समोर, खडीसाखर ठेवा आणि तुम्ही पारायण कशासाठी केलं आहे, स्वामीची सेवा तुम्ही कशासाठी केली ते स्वामीला तुमची इच्छा नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.